नमस्कार. चक्क फरशी पुलावरून ट्रॅक्टर कोसळले, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. सविस्तर वृत्त असे की तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजच्या दरम्यान पिंपळनेर नवापूर रस्त्यालगत असलेल्या पनाखेड गावाच्या फरशी पुलावरून ट्रॅक्टर कोसळल्याची घटना घडली होती. परंतु त्यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. परवा सायंकाळी पिंपळनेर वनविभागाच्या नर्सरीतून विविध प्रजातीचे रोपे घेऊन ट्रॅक्टरवर बसरावाकडे निघाले असताना पनाखेड गावाजवळ पांझरा नदीच्या पुलावरील रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यात ट्रॅ ड्रायव्हरने खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात फोर्ड कंपनीचे ट्रॅक्टर सरळ पंधरा ते वीस फूट नदीच्या पात्रात कोसळले. मात्र ट्रॉलीच्या हुकात ट्रॅक्टर अडकलेले असल्याने ते पुलावर लटकल्याच्या स्थितीत दिसून येते. ट्रॅक्टर चालकाने प्रसंगावधान राखत पाण्यात उडी घेतल्याने सुदैवाने ड्रायव्हर बचावला आहे. रात्री उशिरापर्यंत क्रेनच्या साहाय्याने ट्रॅक्टर बाहेर काढण्याचे काम सुरू होते. सदर ट्रॅक्टर बसरवाजवळ येथील असल्याचे समजते. ड्रायव्हरला खाजगी दवाखान्यात प्रथम उपचारासाठी दाखल केले असून सदर ही घटना घडली त्यावेळेस समोरच्या बाजूने कोणतेही वाहन येत नसल्याने मोठी दुर्घटना टळली असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. पिंपळनेर ते वरसा फाट्यापर्यंत रस्त्याचे काम संथ गतीने व निकृष्ट दर्जाचे चालू असून प्रशासनाने वेळीच उपाययोजना व लक्ष देणे अपेक्षित आहे, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.